शेतकरी कर्जमाफीसह विविध मागण्याचे निवेदन आज दिनांक 26 ऑगस्ट रोजी दुपारी 3 वाजता शेतकरी नेते मारुती गीते व सामाजिक कार्यकर्ते वसंतराव आवचार यांनी तहसीलदार सेनगाव यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना दिले आहे. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्यावी, येलदरी धरणातून डावा कालवा काढावा, सेनगाव तालुक्यात MIDCची स्थापना करावी, जल जीवन मिशन अंतर्गत झालेल्या विकास कामाची चौकशी करून संबंधितावर कारवाई करावी यासह विविध मागण्यासाठी हे निवेदन देण्यात आले असून निवेदनाची दखल न घेतल्यास दिनांक 28 ऑगस्ट रोजी सेनगाव तहसील कार्यालयावर भव्य मोटारसायकल मोर्चा काढण्याचा इशारा देण्यात आला असून या निवेदनावर शेतकरी नेते मारुती गीते, सामाजिक कार्यकर्ते वसंतराव आवचार, नामदेव गीते, पांडुरंग हरण, गजानन झुंगरे, डॉक्टर गणेश पाचपिल्ले, आकाश देशमुख, वैभव गीते, अंकुश फासाटे, सोपान पवार, ज्ञानेश्वर जाधव, लक्ष्मण कुंदुर्गे, लक्ष्मण कबाळी, देवीदास कुंदर्गे, रमेश जाधव, भैया बांगर व इतर शेतकरी बांधव यावेळी उपस्थित होते. मुख्य संपादक दिलीप गायकवाड, Lok News Maharashtra.